Daryapur तालुक्यातील लेहेगाव रेल्वे येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तालुक्यातील लेहेगावचे ग्रामदैवत श्री संत शिवगिर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात गावकरी यात्रेचे आयोजन करतात, त्यामुळे गावात एक वेगळे वातावरण तयार होते. जणू लेहेगाव वासियांची दुसरी दिवाळी म्हणणे काही वावगे ठरणार नाही. पुण्यतिथीनिमित्त शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. रोज सायंकाळी भजन, कीर्तन इत्यादी धार्मिक कार्यक्रम करण्यात येत आहेत. त्यामुळे गावात धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. या दिवशी गावाबाहेर गेलेले सर्व नागरिक गावात येतात, तसेच गावातील विवाहित मुली सुद्धा गावात येतात. घराघरात पाहुण्यांचे आगमन होते. त्यामुळे यात्रेचे विशेष म्हणजे जात धर्मासाठी कोणती जागा नाही. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा सण साजरा करतात. गरीब श्रीमंत असा भेदभाव सुद्धा नाही. संत शिवगीर महाराज जवळ गावातील सर्व गटतट विसरून सर्व गावकरी एक होतात. हे या यात्रेचे वैशिष्ट्य आहे. सकाळी संत शिवगीर महाराज यांच्या पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात पूर्ण गावात प्रदक्षिणा प्रभात फेरी काढण्यात आली. गावातील प्रभात फेरी निघणाऱ्या रोडवर रांगोळ्या, पाणी शिंपडून रस्ता चकचकाट करण्यात आले होते व सायंकाळी 5च्या सुमारास भव्य दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. सकाळी होम हवन, पूजा आरती करण्यात आली आहे, अशी माहिती संत शिवगीर महाराज संस्थानचे अध्यक्ष मनोहर पाटील कोलखेडे व बाळासाहेब कोलखेडे यांनी दिली आहे. Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.